नाचणीचा पराठा बनवण्याची सोपी पद्धत आणि झटपट आणि क्विकली बनवून होते नाचणीचा पराठा. आणि नाचणीचे आरोग्याचे फायदे खूप असल्यामुळे रागी ही मधुमेह आणि वजन नियंत्रित ठेवण्यासाठी उपयोगी येते. नाचणी ही कॅल्शियमने भरलेली असते आणि जेवणासोबत समाविष्ट केली पाहिजे. त्यासोबत रायता हेल्दी कॉम्बो असेल ना तर नाचणीचा पराठा अजूनच भारी. पराठा बनवण्यासाठी पीठ उकळवून घ्यायचं आहे. 1 कप जर पाणी घेतला तर 2 कप नाचणीचा पीठ लागतो, त्याप्रमाणे पाणी घ्या. 1 कप पाणी, चवीपुरता मीठ, 1 टीस्पून ऑइल, झाकण देऊन पाणी उकळवून पाण्याला उकळी आल्यानंतर नाचणीचं पीठ मिक्स करून स्टीम करून शिजवून घ्यायचं आहे पीठ. नाचणीची भाकरी खायला तुसासारखी लागते, पण हेल्दी खूप आणि फायदेही शरीरासाठी खूप असल्यामुळे नाचणीची भाकरी तर समावेश केली पाहिजे जेवणासोबत. 2 कप नाचणीच्या पिठामध्ये 9-10 भाकऱ्या होतात. खाली उतरून पातेला झाकण देऊन साईडला ठेवायचं आहे. नाचणीच्या पिठामध्ये स्टफ करण्यासाठी 4 बटाटे घेतले, चवीपुरता मीठ आणि थोडा पाणी मिक्स करून. माझ्याकडे फुगवलेले वाटाणे होते तेही मी थोडे मिक्स करून घेते. माझ्याकडे वाटाणे अवेलेबल होते म्हणून मी मिक्स करून घेतले आणि तुमच्याकडे जर नसतील तर नाही मिक्स केला तरी चालतील. आणि 3 सीट्या लावून घ्यायचे. पराठ्यामध्ये जी भाजी कोणती मिक्स कराल ती बारीक चॉप करूनच मिक्स करायचे. एक बारीक चॉप केलेला कांदा, तिखट मिरची आवडीनुसार, हिरवी मिरची सुकलेली आहे ती घेतलेली आहे. मी कैचीच्या सहाय्याने कट करून घेते. सुकलेली मिरची जास्त सुरीच्या सहाय्याने कट नाही करता येत म्हणून कैचीच्या सहाय्याने कट करून घेते. पराठे बोलले ना तर हळद आणि मिरचीचाच पराठा छान लागतो, मसाला मिक्स करून छान नाही लागत एवढा पराठा. 2 लसणाच्या पाकळ्या बारीक चॉप करून बॉईल केलेली वाटाणे आणि बटाटे कुकरमधनं काढून आणि वरून थंड पाणी ओतून घ्यायचं आहे. घरामध्ये जो नॉर्मल पाणी असतो ना तोच ओतून घ्यायचा आहे, थंड म्हणजे फ्रीजमधलं पाणी नाही ओतायचं आहे. बटाट्यांची सालं टरफलं काढून बॉईल करून घेतलेली बटाटे आणि वाटाणे मॅश करून घ्यायचे. मी यामध्ये वाटाणे मिक्स करून घेतले, तुम्ही पनीरही मिक्स करून पराठे बनवू शकता. स्टफिंगला फोडणी लावण्यासाठी राई चांगली तडतडून घ्यायची, हिंग, लसूण, मिरची, बारीक चॉप केलेला कांदा आणि स्प्रिंग अनियन. कांदा एकदम मारून नाही घ्यायचा आहे, नॉर्मली सॉते करून घ्यायचा आहे. हळद, धना पावडर, भाजी, गरम मसाला मिक्स करून पराठ्याच्या स्टफिंगला मी फोडणी लावून घेतले. फोडणी न लावता कांदा वगैरे सर्व मिक्स करून जिन्नस घेतलेत ना आणि ते एकत्र मिक्स करून घेतलेत ना तरीही छान लागतोय पराठा. वरून फक्त हळद, मिरची, मसाल्यांचा तडका लावून घ्यायचा, छान लागतो पराठा. एकदा ट्राय तर नक्की करून बघा. मॅश करून घेतलेली वाटाणे आणि बटाटे मिक्स करून पूर्णपणे मॅश करून एकजीव करून घ्यायचा. पराठा कोणताही असेल आणि त्यामध्ये जर कोथिंबीर खूप सारी असेल तर टेस्ट खूप भारी येते पराठ्याला. कोथिंबीर नसेल तर कस्तुरी मेथी थोडी मिक्स करून आणि हा कांदा ज्यावेळी फोडणीला लावता त्यावेळी थोडाच मीठ स्प्रिंकल करायला विसरू नका, त्याने टेस्टी येते थोडी. पराठ्याला जर परफेक्टली टेस्ट हवी असेल तर थोडाच मीठ फोडणीला फक्त मिक्स करून घ्या, कारण की फोडणीला आपण मीठ मिक्स करत नसतो, तो अळणी असतो, त्यामुळे थोडाच मीठ मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व एकजीव करून मिक्स करून खाली उतरून सुटसुटीत करून घ्यायचा आहे थंड होण्यासाठी.
साईडला ठेवलेला नाचणीचा पीठ थोडा मलून घ्यायचा आहे. थोडा थोडा पाणी मिक्स करून मलून घ्यायचं आहे. एकदम पातळी मलून नाही घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ जास्त मलून घ्यायची काही गरज पडत नाही, फक्त शिजून चांगला घ्यायचा आहे. जसा गव्हाचा पीठ सॉफ्ट सॉफ्ट मलून घ्यायला लागतो त्याप्रमाणे नाचणीचा पीठ जास्त मलून घ्यायची काही गरजच पडत नाही. नाचणीच्या पिठाची जी सीट बनवतो ती सीट ही पातळच बनवून घ्यायची आहे, कारण की आपल्याला उलटापालट करून शिजवता येते, फक्त बाहेरून शिजवता येते, आतून शिजवता येत नाही, म्हणून पातळ सीट करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण नॉर्मली पराठा तयार करतो त्याप्रमाणे स्टफिंग भरून घ्यायची आहे पूर्णपणे. मी स्टफिंग भरताना खूप सारी स्टफिंग भरून घेतले, तुम्ही नॉर्मली भरून घ्या. पराठ्याची स्टफिंग पॅक करून मूठ बंद करून नाचणीच्या पिठाचे पराठे आलू स्टफिंग हे हलक्या हाताने मूठ बंद करून घ्यायचे आहे. लाटणीचा वापर न करता हाताच्या सहाय्याने हलक्या हाताने प्रेस करून पराठे तयार करून घ्यायचे. नाचणीच्या पिठाची एक चपाती तयार करून याप्रमाणेही तुम्ही पराठे बनवून घेऊ शकता. नाचणीच्या पिठाची जी सीट तयार करतो ती पातळच लाटून घ्यायची आहे. मी त्रिकोणी आकाराचेही पराठे बनवून घेते. कोणत्याही पद्धतीत कोणत्याही शेपमध्ये तुम्ही पराठे बनवून घेऊ शकता. मी 3-4 प्रकारचे पराठे बनवून घेतले शेपने. तुम्ही नाचणीचे पराठे ही टिफिनलाही सर्व करू शकता. नाचणी ही कॅल्शियमनेही भरपूर भरलेली असेल, आरोग्यासाठीही नाचणी फायदेशीर आहे. रागी तुम्हाला जर मधुमेह असेल तर नाचणीचा पीठ खूप उपयोगी आहे आणि वजन जर नियंत्रित ठेवायचं असेल तरीही तुम्हाला उपयोगी आहे नाचणीचा पीठ. मी वेगवेगळ्या शेपमध्ये बनवून घेतलेले आहेत पराठे, तुम्ही कोणत्याही शेपमध्ये बनवून घेऊ शकता आणि टिफिनलाही सर्व करू शकता. पराठे भाजताना ऑइलचा न वापर करता तुम्ही जर पराठे बनवताना जर घीचा वापर केलात ना तर पराठे एक नंबर उत्तम होतात चवीला. पराठे भाजताना गॅसची फ्लेम फास्ट आणि स्लो करूनच पराठे भाजून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा फास्ट करून घ्यायचे, मग स्लो करून घ्यायचे आणि मग परत फास्ट करूनच भाजून घ्यायचे आहेत, रोस्ट करून घ्यायचे आहेत. सर्व पराठे याप्रमाणे रोस्ट करून घ्यायचे आहेत. पराठे रोस्ट करताना दोन्ही साईड रोस्ट करून घ्यायचे आणि मग प्रेस करून घ्यायचे. जर पहिल्यांदा प्रेस करून घेतला तर पराठे याप्रमाणे फाटतात. झटपट क्विकली पौष्टिक नाचणीचे पराठे तयार करून घ्यायचे. पराठ्यांसोबत रायता बनवण्यासाठी अर्धा कप दही फेटून घ्यायचं आहे, गुठली फोडून घ्यायची आहे. तिखट मिरची आवडीनुसार बारीक चॉप केलेली कोथिंबीर, 1 पिंच सॉल्ट आणि शेव मिक्स करून, माझ्याकडे बुंदी अवेलेबल नव्हती म्हणून मी शेव मिक्स करून घेतले. दह्यामध्ये सॉल्ट मिक्स करताना जास्त मिक्स नाही करून घ्यायचं आहे, सर्व करून घ्यायची आहे प्लेट. रायत्यासोबत जर पराठा असेल ना तर कॉम्बिनेशन एक नंबर लागतोय. तुम्ही पराठा लोणच्यासोबतही खाऊ शकता, पराठा कशासोबतही एक नंबरच लागतोय. नाचणीचा पराठा आणि रायता प्लेट सर्व करून घ्यायची आहे. आणि हा नाचणीच्या पिठाचे पौष्टिक पराठे बनवायला विसरू नका, खूप पौष्टिक होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. नाचणीच्या पिठाची सीट पाहू शकता, मी एकदम पातळ बनवलेले, याचप्रमाणे पिठाची सीट बनवून घ्यायची आहे. आणि टमदार पराठे पॅक करून I hope व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मध्ये सकाळच्या नाश्त्याला भरपूर सारण असलेला गुबगुबीत ढाबा स्टाईल पंजाबी आलू पराठा पराठा बनवायला किती वेळ लागतोय? तर पराठा बनवायला मोस्टली थोडाच वेळ लागतो आणि कितीही पराठे बनवू शकतो, एवढे छान आणि पटकन आणि पटापट असे पराठे तयार होते. पहिल्यांदा बटाटे बॉईल करत ठेवायचे आहेत. मी 4 बटाटे बॉईल करण्यासाठी घेतलेले आहेत, चिरून घेतलेले आहेत मधीतून. चवीपुरता मीठ आणि 2.5 कप पाणी मिक्स करून बटाट्यांची जेवढी लेवल असेल त्याच्यात थोडा कमी पाणी ठेवायचं आहे आणि बटाटे बॉईल करून घ्यायचे. कुकरला 3 सिट्या लागतपर्यंत कणिक मळून घेणार आहोत. गव्हाचा पीठ 2 कप, चवीपुरता मीठ आणि फुल फॅट दूध मिक्स करून 1/4 कप मिल्क मिक्स करून 2 चमचे ऑइल मिक्स करून थोडा थोडा पाणी मिक्स करून डो मळून घ्यायचा आहे. सॉफ्ट सॉफ्ट, एकदमही सॉफ्ट मळून घ्यायचं नाही, म्हणजे पातळ पीठ मळून घ्यायचं नाही आहे, सॉफ्ट सॉफ्ट मळून घ्यायचं आहे पीठ, फक्त पातळ मळून नाही घ्यायचं आहे. पीठ साईडला रेस्ट करत ठेवायचं आहे. बॉईल केलेली बटाटे साईडला काढून थंड पाणी ओतून घ्यायचं आहे. गरम गरम बटाटे असताना थंड पाणी ओतल्याने सालं पटकन रिमूव्ह होतात. बटाटे कुकरला बॉईल करताना ओव्हर पाणी न ठेवल्यामुळे बटाटे छान अशी बॉईल झालेली आहेत, मॅश एकदम झालेली नाही आहेत. बटाट्यांची जेवढी आपली लेवल असेल तेवढंच पाणी ठेवायचं आहे. जास्त ओव्हरली पाणी ठेवलं ना की बटाटे मॅश होतात आणि जर कमी पाणी ठेवलं तर परफेक्टली आपली बटाटे बॉईल होतात आणि ओव्हरकुक बटाटे होत नाहीत, मॅश नाही होत. एक मोठा कांदा बारीक चॉप करून, जेवढा कांदा बारीक चॉप करता येईल तेवढा बारीक कांदा करून घ्यायचा आहे. तिखट मिरची आवडीनुसार मी बारीक चॉप करून 2 मिरच्या चॉप करून घेतल्यात. बटाट्याची उसळ असेल आणि त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता असेल तर टेस्ट छान आणि भारी वाटते. लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या बारीक चॉप करून, नाहीतर ठेचूनही घेऊ शकता. मी लसूण बारीक चॉप करून घेतला आहे. फोडणीला लावण्यासाठी तेल गरम करून राई चांगली तडतडून घ्यायची आहे तेलामध्ये. बारीक चॉप केलेली लसूण मिरची, बारीक चॉप केलेला कांदा आणि कढीपत्ता मिक्स करून हळद, तिखट मसाला, गरम मसाला, जिरा पावडर मिक्स करून मसाले सौते करून घ्यायचे आहे आणि कच्चेपणा रिमूव्ह करून घ्यायचा आहे. बॉईल केलेले बटाटे तुम्ही कट करूनही मिक्स करू शकता. मी डायरेक्टली मॅश करून घेते वरूनच. बटाटे छान बॉईल झालेले असल्यामुळे छान अशी मॅश होतात, मिक्स होतात. नाहीतर तुम्ही बटाट खिसूनही घेऊ शकता. बटाटे मसाल्यामध्ये एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढे स्पूनमध्ये मॅश करता येतील बटाटे तेवढे स्पूनने मॅश करून घ्यायचे. बटाटे छान असे मॅश होत नसतील तर पराठे फाटू शकतात, म्हणून पूर्ण मॅश करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे आहेत बटाटे. जर तुम्ही बटाटे खिसून घेतला तर तुम्हाला मॅश करायला जास्त वेळही लागत नाही आणि पराठेही फाटत नाही. वरून मीठ चवीपुरता स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये मसाले आणि कांदा मिक्स केलेले असल्यामुळे मॅश करून झाल्यानंतर एकजीव करून झाल्यानंतर खाली ओतून थंड करून घ्यायचं आहे स्टफिंग भरण्यासाठी. रेस्ट करत ठेवलेला डो थोडा मळून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही पीठ मळून घ्याल तेवढा पराठा सॉफ्ट सॉफ्ट तयार होतोय. जेवढे तुम्हाला मोठे पराठे हवे असेल, जेवढे छोटे पराठे हवे असेल त्याप्रमाणे पराठे तयार करून, पराठ्यांचे गोले तयार करून, जास्त वेळ लागत नाही पराठे बनवायला, पण व्हिडिओ बनवायला जास्त वेळ लागतोय. बटाटे जर बॉईल झालेले असतील ना तर 10 ते 12 मिनिटांमध्ये 10 एक तरी पराठे तयार होतात. काही वेळही लागत नाही आणि काही इन्ग्रेडियंट्सही जास्त मिक्स करायला लागत नाही पराठे बनवण्यासाठी. एक छोटी पोळी तयार करून आणि त्याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायची आहे. साईडच्या कडा एकत्र करून तोंड बंद करून घ्यायचं आहे.
स्टफिंग बाहेर नाही येईल याप्रमाणे बंद करून आणि सुका पीठ लावून लाटून घ्यायचे, हलक्या हाताने लाटून घ्यायचे. एका पिठाची वाटी तयार करून आणि त्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायची. या पद्धतीत ही तुम्ही स्टफिंग भरून घेऊ शकता. पीठ जर छान असं सॉफ्ट सॉफ्ट असं मळलेलं असेल तर तुम्ही कितीही स्टफिंग भरलात ना तरीही तुमची पोळी फाटणार नाही. कोणत्या पद्धतीत तुम्हाला जर सोपी जर पद्धत वाटत असेल त्या पद्धतीत तुम्ही पराठे बनवून घ्या आणि हलक्या हाताने प्रेस करून पोळ्या बनवून घ्यायच्या, पराठे तयार करून घ्यायचे. बटाट्यांचे कण जर मोठे जर पराठे लाटताना येत असेल तरच पराठा फाटू शकतो, नाही तर पराठा फाटू शकत नाही. एवढा छान असा पराठा तयार होतोय. तवा गरम होतपर्यंत मी 4 पराठे लाटून घेतलेत. 2 गॅसवर 2 तवे ठेवायचे आहेत आणि पटापट पटापट पराठे तयार करून घ्यायचे आहेत. पराठे बोलले की तेल येतोच, म्हणून खूप सारा तेल पहिलाही तेल लावून घ्यायचं आणि वरूनही तेल सोडून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही जर घीचा वापर केला तर अजूनच भारी पराठे होतात. याप्रमाणे सर्व पराठे टमदार तयार करून घ्यायचे आहेत आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका तुम्ही किती मिनिटांमध्ये पराठे तयार करता. पीठ मळताना मी मलाई मिल्क मिक्स केलेले असल्यामुळे सॉफ्टही पराठे होतात आणि चवीलाही भन्नाट लागतात. एकदा ट्राय तर नक्की करून बघा या पद्धतीत. प्लेट सर्व करून आणि बटरसोबत जर पराठा खात असाल तर एक नंबर, घीसोबत जर पराठा खात असाल तरी एक नंबर. आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.